हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharastrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत उन्हाळा स्पेशल चटपटीत आंबट गोड तोंडाला खूप छान चव आणणारी अशी kairichi chutney. सध्या उन्हाळा चालू असल्यामुळं बाजारात भरपूर प्रमाणात अशा कैऱ्या येत आहेत, त्यामुळे मी पण तुम्हाला आज kairichi chutney कशी करायची ते दाखवणार आहे. त्यासाठी मध्यम आकाराच्या मी 2 कैऱ्या घेतल्यात, त्याची मी तुम्हाला आज chutney कशी करायची ते दाखवणार आहे. आधीच तर कैरी म्हणलं की आपल्या तोंडाला खूप पाणी सुटतं, त्याच्यात आता kairichi chutney म्हणल्यावर तर बघायलाच नको. ही kairichi chutney टिकती पण भरपूर दिवस. तुम्ही 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून जरी ही chutney रोज जेवताना तोंडी लावायला घेतली तरी काही प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित छान शेवटपर्यंत ती आहे तीच चव त्याची राहते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ही रेसिपी करून बघा, तुमच्या घरात सगळ्यांना नक्की आवडेल. ही रेसिपी तुम्हाला आवडली तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग बघूया kairichi chutney कशी करायची ते. आता आपल्या या 2 कैऱ्या खिसून झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी मीडियम आकाराचे 2 कांदे पण खिसून घेतलेत आणि जेवढा कांदा आहे तेवढाच आपण गूळसुद्धा खिसून घेतला आहे. आता ही जी कैरी आपण खिसून घेतली आहे ती एका मोठ्या भांड्यात आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याच्यात आपण जो कांदा खिसून ठेवला आहे तो मिक्स करायचा आहे. हे जे प्रमाण मी घेतलं आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर 2 कैऱ्या असतील तर त्याला मीडियम आकाराचे 2 कांदे घालायचे आणि या कैरीला गूळ भरपूर लागतो, कारण गूळ जास्त असल्याशिवाय ही chutney चांगली लागत नाही. त्यामुळे जेवढा कांदा घेतला आहे तेवढाच आपण गुळाचा पण वापर केला आहे. तेवढा गूळ आपण त्याच्यात आता मिक्स करणार आहे. हा गूळ जरी खिसलेला असला तरी मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे व्यवस्थित ही chutney आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. हा गूळ सगळा व्यवस्थित त्या कैरीच्या ह्याच्यात मिक्स झाल्यानंतर मग आपल्याला ह्याच्यात बेसिक जे मसाले आहेत या चटणीसाठी लागणारे ते आपण घालून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता हा गूळ थोडा विरघळायला वेळ लागेल, तरी आपण त्याच्यात थोडेसे आता मसाले घालून घेऊया. ही आपल्याला थोडीशी तिखट chutney करायची आहे, त्यामुळे याच्यात 3 ते 4 चमचे मी मिरची पावडरचा वापर केला आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यात 2 चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. हे मीठ तुम्ही सेंधव मीठ घालून घेतलं तरी चालेल किंवा साध्या मिठाचा वापर केला तरी चालेल. मी याच्यात साध्या मिठाचा वापर केला आहे.
त्यानंतर आपल्याला भरड असं दाण्याचं कूट याच्यात वापरायचं आहे. शेंगदाणे एकदम खरपूस छान भाजून घेऊन त्याचा भरड असा कूट करून घ्यायचा आहे आणि 4 ते 5 चमचे आपल्याला दाण्याच्या कुटाचा वापर करायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आता हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ विरघळायला आपल्याला अजून वेळ आहे, एक 5 ते 10 मिनटं या प्रोसिजरला लागतात. तोपर्यंत ही चटणी आपण बाजूला ठेवायची आहे आणि याला लागणारी फोडणी आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे आपण तेल घेतलं आहे. हे तेल गरम झाल्यानंतर याच्यात आपल्याला जिरे घालून घ्यायचे. जिरेसुद्धा अगदी थोडेसे घालायचे नाही आहेत, कारण आपण मोहरीचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे जिरे कमीत कमी 2 चमचे आपल्याला लागणार आहेत. हे जिरे व्यवस्थित तेलात फुटल्यानंतर आपण त्याच्यात एक अर्धा चमचा हिंग घालणार आहोत. हिंग आणि जिरे फोडणी तयार झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला आता कढीपत्ता आणि लाल आपली वाळलेली मिरची घालायची आहे. हा तडका पूर्ण तयार झाल्यानंतर ही आपण जी चटणी केली आहे त्याच्यात हा तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता तडका आपला किती सुंदर तयार झाला आहे तो. आता ही फोडणी आपण चटणीवर घालून घेतो. आता ही चटणी व्यवस्थित पूर्ण एकदा हलवून घ्यायची आहे. ही चटणी केल्या केल्या लगेच चांगली लागत नाही, थोडंसं 1-2 तास त्याला मुरून द्यायचे आणि ही चटणी मुरल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून 8 ते 10 दिवस ही चटणी व्यवस्थित खाऊ शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.